हमरापुर गणपती बाप्पाचे माहेरघर, गणेश मूर्तींसाठी लागणारे साहित्य मिळवताना कारखानदारांची तारांबळ. पेण हे गणपती बाप्पाचे माहेरघर म्हणून जगप्रसिद्ध आहे. हमरापूर विभाग गणपतीच्या कच्च्या मूर्ती बनवण्यासाठी अग्रेसर आहे. येथील कारखानदार कच्चा गणेश मूर्तीचा व्यापार करतात. येथील हजारो तरुण वर्षभर गणेश मूर्ती बनवण्यात मग्न असतात. या गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणारे साहित्य आणायला कारखानदारांची खूप धावपळ होत असते. सामान वेळेवर न मिळाल्याने कारखानदारांची तारांबळ होते. ही बाब लक्षात घेऊन हमरापूर येथे दुकान सुरू करण्यात आले आहे. या दुकानाचे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गणेश मूर्तिकार अमय म्हात्रे, कुणाल पाटील, कैलास पाटील, प्रवीण पाटील, सुनील पाटील, सचिन पाटील, दादर, कळवे, जोहे, तांबतशेत, हमरापूर, हनुमानपाडा येथील ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.